जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक M K study point and physical academy Gondia. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला दोन हजार चोवीसला झालेल्या पोलीस भरतीतील सगळ्या प्रश्नांचं घटकनिहाय आणि विषयनिहाय आपण या ठिकाणी विश्लेषण पाहत आहोत. तर आजचा विषय आहे दोन हजार चोवीसला आलेल्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण. या ठिकाणी मराठी व्याकरणातील विद्यार्थ्यांना सगळ्यात अवघड जाणारा घटक म्हणजेच तो आहे अलंकार. तर आज आपण अलंकार या घटकावरील प्रश्न पाहणार आहोत. तर या ठिकाणी अलंकार या घटकावरील पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे या ठिकाणी स्थिर पल जल पल सलील या वाक्यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी अलंकार म्हटलं आपण तर स्थिर पल जल पल या ठिकाणी पल हा शब्द पल हा शब्द किंवा मग ल या अक्षराची या ठिकाणी पुनरावृत्ती झालेली आहे. याचाच अर्थ या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, अलंकारामध्ये नेहमी अलंकार म्हणजेच नेमकं काय असते, तर अलंकार म्हणजेच भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी त्या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचे शब्द येतात, त्या वाक्यातील शब्दांवरून कोणता अर्थ निघतो, त्यानुसार अलंकाराचे दोन प्रकार पडतात, एक शब्दालंकार आणि दुसरा अर्थालंकार. तर या वाक्यामध्ये पल पल या शब्दाची पुनरावृत्ती झालेली आहे किंवा ल या शब्दाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि ज्या शब्दामध्ये एखाद्या अक्षराची किंवा शब्दाची पुनरावृत्ती होत असते त्या वाक्यामध्ये नेहमी अनुप्रास अलंकार होत असतो. तर याचं उत्तर असेल अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकारामध्ये एखाद्या अक्षराची किंवा शब्दाची पुनरावृत्ती ही वाक्यामध्ये जास्त वेळा होत असते, त्या वाक्यामध्ये कोणता अलंकार होत असतो, अनुप्रास अलंकार होत असतो. अजून दोन चार उदाहरणं आपल्याला घेता येतील. बालिस बहु बायकात बडबडला या वाक्यामध्ये देखील तुम्हाला बची पुनरावृत्ती दिसते, तर त्या वाक्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी कोणता अलंकार होईल, तर अनुप्रास अलंकार होईल. या ठिकाणी अजून एखादं उदाहरण घेता येईल तुम्हाला. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी एका शायरीच्या माध्यमातून तुम्हाला अनुप्रास अलंकार समजावून सांगतो. या ठिकाणी जसं आपण म्हटलं, पल पल तड़पे जिस पल के लिए वो पल आया कुछ पल के लिए, सोचा उस पल को रख लूं हर पल के लिए, लेकिन वो पल ठहरा कुछ पल के लिए. या जर शायरीमध्ये पाहिलं तुम्ही तर या शायरीमध्ये सुद्धा पल या शब्दाची काय झालेलं आहे, पुनरावृत्ती झालेली आहे. तर ज्या वाक्यामध्ये एखाद्या अक्षराची किंवा शब्दाची पुनरावृत्ती होत असते त्या वाक्यामध्ये कोणता अलंकार होतो, अनुप्रास अलंकार होत असते. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे पुढीलपैकी कोणता अर्थालंकार नाही असा प्रश्न आहे. या ठिकाणी आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की अलंकाराचे नेहमी दोन प्रकार पडत असतात. अलंकाराचे किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. या ठिकाणी एक प्रकार म्हटलं तुम्ही तर तो असतो शब्दालंकार. याचं शब्दालंकारामध्ये जर पाहिलं तुम्ही तर शब्दावरून वाक्यातील काय ठरवला जातो? अलंकार ठरवला जातो. तर दुसरा प्रकार असते अर्थालंकार, म्हणजेच वाक्यामध्ये जे शब्द आलेले असतात ते शब्द कोणत्या अर्थाने वापरलेले असतात याच्यानुसार त्या वाक्याचा काय ठरत असतो? अलंकार ठरत असतो. तर या ठिकाणी शब्दालंकारामध्ये तुम्हाला जर पाहिलं आपण तर या ठिकाणी अनुप्रास अलंकार एक येत असतो. त्याच्यानंतर दुसरं पाहिलं तुम्ही तर श्लेष अलंकार येतो आणि त्याच्यानंतर पाहिलं तुम्ही तर यमक अलंकार. या तीन अलंकाराचा समावेश हा कुठे होते? शब्दालंकारामध्ये होत असते. बाकी उरलेले जेवढे काही अलंकार असतील, फॉर एक्झाम्पल उपमा अलंकार असेल, उत्प्रेक्षा अलंकार असेल, रूपक अलंकार असेल, अनन्वय अलंकार असेल, व्यतिरेक अलंकार असेल, या सगळ्या अलंकाराचा समावेश हा कुठे होते? अर्थालंकारामध्ये होत असते. तर या ठिकाणी अर्थालंकार नाही म्हटलं तर या ठिकाणी अर्थालंकार नाही म्हटलं तर या ठिकाणी कोणता येईल? पर्याय क्रमांक चार यमक हा कोणत्या अलंकारामध्ये येते? तर शब्दालंकारामध्ये येत असते. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, मुख कमळासारखे सुंदर आहे ह्या वाक्यातील उपमान ओळखा. आता ज्याही वेळेला आपण अर्थालंकार शिकत असतो तर अर्थालंकारामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा प्राण्याला एखाद्या वस्तूची, व्यक्तीची किंवा प्राण्याची काय दिली जाते? उपमा दिली जाते. तर जेव्हा उपमा दिली जाते त्यावेळेला ज्या वस्तूला उपमा दिली जाते त्याला म्हटलं जाते उपमेय आणि ज्या वस्तूची उपमा दिली जाते त्याला म्हटलं जाते उपमान. काय म्हटलं जाते? उपमान. मग या ठिकाणी मुख हे कमळासारखे सुंदर आहे याचा अर्थ मुखाला कोणाची उपमा दिलेली आहे? कमळाची उपमा दिलेली आहे. मग मुखाला उपमा दिलेली आहे याचाच अर्थ हा काय होईल वाक्यामध्ये? उपमेय. आणि कमळाची उपमा दिली आहे म्हणून या वाक्यामध्ये काय होईल? उपमान. म्हणजेच या ठिकाणी उपमान आपलं काय असेल तर कमळ असेल. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा काय असेल आपलं योग्य उत्तर असेल. तर या ठिकाणी जेव्हाही अलंकार अर्थालंकार शिकता तुम्ही तर त्याच्यामध्ये आपल्याला उपमेय माहीत असणं आवश्यक आहे, त्याच्यानंतर उपमान माहीत असणं आवश्यक आहे, त्याच्यानंतर साम्यवाचक शब्द तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सर्वात शेवटी साम्यवाचक गुणधर्म देखील माहीत असणं आवश्यक आहे. कारण या चार घटकांवर अर्थालंकार हे काय असतात? अवलंबून असतात. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास कोणता अलंकार होतो? तर या वाक्यामध्ये किंवा या अर्थ जर पाहिला आपण तर एखादी गोष्ट जर आपल्याला पटवून द्यायचं असेल तर ती गोष्ट जास्त प्रमाणामध्ये समजून आलं पाहिजे, यासाठी आपण त्या ठिकाणी एखादा उदाहरण देत असतो, दाखला देत असतो, त्यालाच म्हणतो आपण दृष्टांत. म्हणजेच या ठिकाणी पटवून देण्यासाठी एखादा दाखला किंवा उदाहरण दिलं जाते, त्या ठिकाणी कोणता अलंकार होतो? दृष्टांत अलंकार होतो. या ठिकाणी दृष्टांत अलंकाराची व्याख्या दिलेली आहे, त्या व्याख्येवरून आपल्याला त्या ठिकाणी अलंकार ओळखायचा आहे. दृष्टांत अलंकाराचे जर वाक्य पाहतो म्हटलं तुम्ही तर खूप सारे वाक्य आहेत. जसं आपल्याला लहानपणी सुख असते, मोठ्या जसे जसे मोठं होत जातो तसं तसं आपल्याला दुःख वाढत जातात. हेच गोष्ट पटवून देण्यासाठी लहानपणी देगा देवा मुंगी साखरेचा रवा, येरावत रत्न तोर त्यास अंकुशाचा मार, हा सुद्धा वाक्य तुम्हाला दृष्टांत अलंकाराचं असेल. मित्रांनो, अलंकारामध्ये सगळ्या वाक्यांचा अर्थ थोड्याफार प्रमाणामध्ये समजून घ्यायचा, कारण त्या अलंकाराची व्याख्या आणि त्याचं उदाहरण या दोन्ही घटकावर तुम्हाला प्रश्न विचारले असतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, अलंकार शोधा. या आंब्यासारखा गोड हा आंबाच आहे. म्हणजे या ठिकाणी या आंब्याला कशाची उपमा दिलेली आहे? याचा अर्थ आंब्याचीच उपमा दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर या ठिकाणी दुसऱ्या कोणालाही उपमा दिलेली नाही, म्हणजेच आंब्याला आंब्याचीच उपमा दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी उपमेय जो आहे आंबा आणि आंब्यासारखा गोड आंबाच, याचा अर्थ या ठिकाणी उपमान सुद्धा काय होईल? या ठिकाणी आंबाच होईल. याचा अर्थ या ठिकाणी उपमेय आणि उपमान या ठिकाणी या दोघांमध्ये कोणत्याही प्रकारची भिन्नता नाही, ते एकच आहेत अशा प्रकारचं वर्णन या वाक्यामध्ये आहे. याचाच अर्थ या आंब्यासारखा गोड हा आंबाच, याचा अर्थ हा वाक्य होईल रूपक अलंकार. कारण रूपक अलंकारामध्ये उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये कोणत्याही प्रकारची भिन्नता नसून ते एकच आहेत अशा प्रकारचं वर्णन ज्या वाक्यामध्ये असते त्या वाक्यामध्ये कोणता अलंकार होत असतो? तर रूपक अलंकार होत असतो. या ठिकाणी जर पाहिलं अनन्वय अलंकार पहिला पाहिलं तुम्ही तर अनन्वय अलंकारामध्ये उपमेयाला दुसऱ्या कशाचीही उपमा देता येत नाही, जगामध्ये त्याच्यासारखा तोच असतो. जर असं वाक्य असतील तर ते कोणत्या अलंकाराचे असतील? अनन्वय अलंकाराचे असतील. जर उदाहरणार्थ घ्यायचं झालं अनन्वय अलंकार तर आहे ताजमहाल एक जगती तोच त्याच्या परी, हा उदाहरण कशाचं असेल? अनन्वय अलंकाराचं असेल. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये काय होतो? तर उत्प्रेक्षा अलंकारामध्ये जर पाहिलं तुम्ही तर उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये काही प्रमाणात समानता दर्शवलेली असते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच उत्प्रेक्षा अलंकारामध्ये जे साम्यवाचक शब्द असतात हे साम्यवाचक शब्द जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे यासारख्या शब्दांचा त्या ठिकाणी प्रयोग केला जातो. त्याला काय म्हटलं जाते? उत्प्रेक्षा अलंकार म्हटलं जाते. चेतना गुणोक्ती अलंकार देखील एकदम साधा आणि सोपा आहे. ज्या वाक्यामध्ये एखादी निर्जीव किंवा स्थिर वस्तू ही एखाद्या सजीवाप्रमाणे किंवा मग अस्थिर वस्तूप्रमाणे जर कृती करण्यासारखं वाटत असेल त्या वाक्यामध्ये कोणता अलंकार होतो? तर त्या वाक्यामध्ये चेतना गुणोक्ती अलंकार होतो. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर या वाक्याचा अलंकार या ठिकाणी ओळखायचा आहे. प्रश्न आलेला आहे ठाणे शहर पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस ला. या ठिकाणी देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर याचाच अर्थ काय होते? तर या ठिकाणी जे मंदिर आहे तेच मंदिर देह देवाचे मंदिर म्हणजे जे मंदिर आहे तेच काय आहे तर देवाचे देह म्हणजे शरीर आहे आणि आत आत्मा परमेश्वर आणि त्याच्या आतमध्येच त्या परमेश्वराची किंवा देवाची काय वसलेली आहे तर आत्मा वसलेली आहे. म्हणजे या ठिकाणी मंदिर आणि त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर देवाचे देह या दोन्ही गोष्टी या ठिकाणी एकच आहेत अशा प्रकारचं दर्शवलेलं आहे. याचाच अर्थ आता सांगितलं मी की उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये कोणत्याही प्रकारची भिन्नता नसून ते एकच आहेत अशा प्रकारचं जर वर्णन या ठिकाणी केलेलं असेल तर त्या वाक्यामध्ये कोणता अलंकार होतो तर रूपक अलंकार होतो. याचाच अर्थ या ठिकाणी रूपक अलंकार हे काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, मरणात खरोखर जग जगते हे वाक्य आहे आणि प्रश्न विचारलेला आहे एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल नागपूर दोन हजार चोवीस ला. वाक्य आहे मरणात खरोखर जग जगते. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, या वाक्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर मरणे आणि जगणे हे दोन जे शब्द आहेत हे एकमेकाच्या विरुद्ध आहेत आणि ज्याही वाक्यामध्ये एका शब्दाचा विरुद्ध शब्द आलेला असेल त्या वाक्यामध्ये नेहमी विरोधाभास अलंकार होतो, ज्याला आपण इंग्रजीमध्ये अँटीथेसिस म्हणतो. तर या पद्धतीनं मरणे आणि जगणे हा वाक्यामध्ये कोणता अलंकार होईल तर विरोधाभास अलंकार होईल. दृष्टांत अलंकार मी सांगितलेला आहे, त्याच्यानंतर उत्प्रेक्षा अलंकार सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे. सार अलंकार म्हणजेच काय होते तर सार अलंकार म्हणजेच एखाद्या वाक्यामध्ये जर समजा एखादी घटना ही उतरत्या क्रमाने किंवा मग चढत्या क्रमाने सांगितलेली असते त्या वाक्यामध्ये सार अलंकार होत असतो. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, कामधेनूच्या दुग्धाहुनी ओज हिचे बलवान. मग या ठिकाणी वाक्य आहे, कामधेनूच्या दुग्धाहुनी ओज हिचे बलवान. कामधेनू म्हणजेच काय तर इच्छा पूर्त करणारी गाय. दुग्धाहुनी ओज हिचे बलवान, या ठिकाणी ओज म्हणजेच काय असते तर तेजपणा असतो किंवा तेजस्वीपणा असते. या वाक्यामध्ये दुधापेक्षाही त्याच्या ओजाला म्हणजे तेजस्वीपणाला जास्त चढवून सांगितलेला आहे. याचाच अर्थ या ठिकाणी कोणता अलंकार होईल? व्यतिरेक अलंकार. व्यतिरेक अलंकारामध्ये उपमेय हा उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे अशा प्रकारचं वर्णन ज्याही वाक्यामध्ये असेल त्या वाक्यामध्ये कोणता अलंकार होतो तर व्यतिरेक अलंकार होत असते. हे उदाहरण असेल व्यतिरेक अलंकार. दृष्टांत अलंकार तुम्हाला माहिती आहे, सांगितलं आहे. अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकाराचा अर्थ काय होतो तर एखादी गोष्ट ही आहे त्याच्यापेक्षा किंवा वाजवीपेक्षा जास्त फुगवून किंवा चढवून सांगितली जाते, त्या वाक्यामध्ये कोणता अलंकार होतो तर व्यतिरेक सॉरी अतिशयोक्ती अलंकार होतो. अन्योक्ती अलंकार म्हणजेच काय होतो तर अन्योक्ती अलंकार म्हणजेच एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे, हाच अलंकार म्हणजेच कोणता होतो? अन्योक्ती अलंकार होत असतो. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, वाक्यातील अलंकार ओळखा. प्र वाक्य आहे, आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी. या ठिकाणी चंद्रपूर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला हा प्रश्न विचारलेला आहे. आता आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी याचाच अर्थ काय असतो तर याचाच अर्थ या ठिकाणी असतो की ताजमहालासारखा दुसरा गोष्ट नाही, म्हणजे त्याच्यासारखी तीच आहे. याचा अर्थ या ठिकाणी या वाक्याचा अलंकार होईल अनन्वय अलंकार. अनन्वय अलंकार म्हणजेच काय असते तर जगामध्ये अशी एखादी वस्तू असते ज्या वस्तूला दुसऱ्याची उपमा दिली जात नाही किंवा त्याच्यासारखा काय असतो तोच असतो. त्या वाक्यामध्ये नेहमी कोणता अलंकार होत असतो? अनन्वय अलंकार होत असतो. पुढील वाक्य बघा. पुढील वाक्य आहे, आईसारखे दैवत साऱ्या जग जगतावर नाही. या वाक्यातील उपमान ओळखा. प्रश्न आलेला आहे पुणे लोहमार्ग पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस ला. या ठिकाणी आईला कोणाची उपमा दिलेली आहे तर दैवत. याचा अर्थ उपमान काय होईल? दल दैवत, म्हणजेच याचं उत्तर असेल आपलं दैवत, पर्याय क्रमांक एक. उपमेय आणि उपमान या दोनही घटकातील मी फरक तुम्हाला सुरुवातीला सांगितलेला आहे, तर या पद्धतीनं याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, एखाद्या विषयाचं वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिला जातो. हा उदाहरण रिपीट झालेला आहे किंवा प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रश्न विचारलेला आहे अहिल्यानगर चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस ला. आणि एखाद्या विषयाचं वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट किंवा पटवून देण्यासाठी एखादा दाखला किंवा उदाहरण दिला जाते, त्याला म्हटलं जाते दृष्टांत अलंकार.
पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, मराठी व्याकरणात एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे शब्द चमत्कृती साधते तेव्हा रिकामी जागा अलंकार होते. मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, एका शब्दाचे जर दोन अर्थ निघत असतील तर त्या ठिकाणी होत असते मित्रांनो श्लेष अलंकार. म्हणजे श्लेष अलंकारामध्ये एक शब्द असेल, या एक शब्दाचे या ठिकाणी दोन अर्थ निघत असतात. जसं या ठिकाणी आपण म्हटलं सूर्याच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, याचाच अर्थ सूर्य म्हणजे सूर्य, आणि दुसरा जर अर्थ घेतला तर सूर्य म्हणजे होते मित्र किंवा मग सखा. या पद्धतीने जर लक्षात घेतलं तुम्ही तर याचं उत्तर असेल श्लेष अलंकार, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, आकाशातील चांदण्या जणू फुलांची पकरणच, हा वाक्य खूपदा या वेळेच्या अगोदर विचारलेला आहे. पुणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीस ला या ठिकाणी वाक्य विचारलेलं आहे. आकाशातील चांदण्या जणू हा शब्द सगळ्यात महत्वाचा आहे, कारण सुरुवातीलाच मी सांगितलं की एखादा उपमा अलंकार असेल तर या उपमा अलंकारामध्ये सम, समान, सारखा, परी, परीस यासारख्या साम्यवाचक शब्दांचा त्या ठिकाणी वापर केला जातो. ज्याही वाक्यामध्ये जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे यासारख्या साम्यवाचक शब्दांचा जर वापर केला जात असेल तर त्या वाक्यामध्ये नेहमी उत्प्रेक्षा अलंकार होत असतो. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय असेल आपला बरोबर उत्तर असेल. त्याच्यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपण गेल्या बारा वर्षापासून गोंदिया जिल्ह्यात स्पेशल पोलीस भरतीच्या ऑन ऑफलाईन बॅचेस चालवत असतो. आमची नियमित बॅच ही एप्रिल आणि त्याच्यानंतर जून या दोन कालावधीमध्ये सुरू होत असते. तर ज्याही विद्यार्थ्यांना जर आमचं बॅच जॉईन करायची असेल तर नक्की तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधून बॅच जॉईन करू शकता. आता ही योग्य वेळ आहे आपल्याला आपलं जीवन घडवण्यासाठी, कारण मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले में उड़ान होनी चाहिए. मित्रांनो, वेळ आहे, वेळेचा वापर करा, चांगल्या पद्धतीनं आपलं जीवन उज्ज्वल करा. तर या पद्धतीनं एक स्पेशल बॅच या ठिकाणी जून आणि एप्रिल महिन्यामध्ये आपली सुरू होत असते. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न. तर या ठिकाणी पुढील प्रश्न आहे, अरे वेड्या सोन चाफ्या काय तुझ्या रे बहर, या वाक्याचा आपल्याला काय करायचं आहे, अलंकार ओळखायचा आहे. मग या ठिकाणी अरे वेड्या सोनचाफ्या म्हटलं तर सोनचाफा हा काय आहे, स्थिर वस्तू आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न जाणारी आहे. तुझ्या काय रे बहर, आता बहरने म्हटलं आपण तर बहरने हा ऍक्च्युअल मध्ये पाहिला आपण तर सजीवाचा किंवा माणसाचा वैशिष्ट्य आहे, परंतु या ठिकाणी स्थिर वस्तूला या ठिकाणी माणसाप्रमाणे कृती करताना आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी ज्याही वाक्यामध्ये अगोदर सांगितलं मी की स्थिर वस्तू किंवा निर्जीव वस्तू ही सजीवाप्रमाणे जर कृती करत असेल तर त्या वाक्यामध्ये नेहमी चेतना गुणोक्ती अलंकार होत असतो. तर या ठिकाणी चेतना गुणोक्ती अलंकार हा पर्याय क्रमांक तीन आपलं काय असेल, उत्तर असेल. पुढील प्रश्न लक्षात घ्या. ती गुलाबी उस्या म्हणजेच परमेश्वराचे प्रेम जणू, या ठिकाणी पुन्हा जणू शब्द आलेला आहे आणि जणू शब्दाचं मी वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. प्रश्न आलेला आहे सोलापूर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला. मग या ठिकाणी जणू हा शब्द आला तर ज्याही वाक्यामध्ये जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे यासारखे शब्द जर येत असतील तर त्या वाक्यामध्ये नेहमी कोणता अलंकार होत असतो, तर उत्प्रेक्षा अलंकार होत असतो. तर या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकूण पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला अजून यासारखेच प्रश्न पाहायचे असतील, प्रत्येक विषयाचे जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर या ठिकाणी आमच्या चॅनलवर नक्की राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.